कांदा निर्यात बंदी उठवली म्हणून सरकारनं ढोल वाजवले. सोयाबीनला दहा वर्षात सर्वात कमी दर सध्या मिळतोय. कापूस आजही शेतकऱ्यांच्या घरी पडू नये. अधिवेशनात आमचा प्रस्ताव हा शेतकरी प्रश्नांवर असणार आहे आणि सरकार शेतकरी प्रश्नांवर उदासीन असल्याची टीका देखील वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर केली आहे.
आता हीच तर आहे मोदींची गॅरंटी. मोदी सरकारची खरी गॅरंटी हीच आहे की शेतकऱ्याला दुप्पट भाव मिळतो आहे, शेतकरीला आनंद मिळतो आहे असं म्हणायला हरकत नाही. अरे थोडं तरी सरकारने उघड्या डोळ्यांनी बघितलं पाहिजे. राज्य सरकार म्हणून या सरकारची भूमिका काय आहे ही स्पष्ट झाली पाहिजे. कांदा उत्पादकांच्या संदर्भात फटाके वाजवलेत की आम्ही निर्यात बंदी उठवली आणि अजूनही काही त्यावर कारवाई झाली नाही. सोयाबीनला आत्ता जो दर मिळतो आहे तो दोन हजार चौदामध्ये जे काही दर मिळत होता, तेरामध्ये काँग्रेसची गव्हर्नमेंट होती केंद्रामध्ये, त्यापेक्षा कमी दर आता सोयाबीनला मिळतो आहे दहा वर्षानंतर. कापसाची खरेदी सी सी आय इतक्या अटी जाचक लावल्या आहेत की अनेक शेतकऱ्याचा कापूस रिजेक्ट केला जातो, खरेदी होत नाही आहे. आजही कापूस शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. मार्केटमध्ये विकायला गेलं तर कापसाला अत्यंत कमी दर मिळतो आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा आता नऊशे रुपये ते बाराशे रुपये प्रति क्विंटल तोटा प्रति क्विंटल हा शेतकऱ्यांचा होतो आहे. सोयाबीनचा शेतकरी तर उद्ध्वस्तच झाला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये गारपीट झाली. गारपिटीमुळं शेतकरी आणि अवेळी पावसामुळं रब्बी पिकावर प्रचंड नुकसान नुकसान झालं. त्याची अजून नुकसान भरपाई मिळाली नाही. प्रोत्साहनपर शेतकऱ्यांना रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांना पन्नास हजार रुपये देण्याची घोषणा केली, तेही पैसे मिळाले नाही. धान उत्पादक शेतकऱ्यांचे बोनसचे पैसे वीस हजार रुपये प्रति हेक्टर, दोन हेक्टरपर्यंत चाळीस हजार रुपये देण्याची घोषणा केली, त्यातला फुटी कवडीसुद्धा या सरकारने अद्यापर्यंत शेतकऱ्यांना दिलेलं नाही. दुसरं पीक रब्बीचं शेतकऱ्यांचं धानाचं पीक सुरू झालं, त्याला कशाही प्रकारची मदत मिळाली नाही. जे धान खरेदी केलेत त्या मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून किंवा टी डी सीच्या माध्यमातून या धान शेतकऱ्यांचे चुकारे किंवा नगदी जे पैसे असतात ते सुद्धा पैसे आज मार्च महिन्याच्या जवळ आलो आम्ही आणि खरेदी झाली नोव्हेंबरपासून, त्या शेतकऱ्याचे पैसे अजूनपर्यंत दिले गेलेले नाहीत. म्हणजे शेतकऱ्यांच्या स्वतःच्या हक्काचे पैसेसुद्धा देण्यासाठी या सरकारच्या तिजोरीत पैसे नाही आणि शेतकऱ्याकडे असा हा बघण्याचा यांचा दृष्टिकोन आहे.